नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला तुमच्या अंगणात, गॅलरीत झाड लावण्याचा छंद असेल ना, तर लाजाळूचं झाड तुमच्याकडे असायलाच हवं, कारण हे झाड प्रचंड फायदा देतं. कसं, चला बघूया. सगळ्यात आधी लाजाळूचं झाड म्हणजे कोणतं झाड, ज्याला टच मी not plant म्हणतात किंवा मराठीत वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावे आहेत, जसं लाजवंती, नम्रलता, सप्तरंगी लाजाळू, छुईमुई अशी नावं या झाडाला आहेत. याचं मुख्य वैशिष्ट्य काय, याच्या पानांना हात लावलात ना तर याची पानं आपोआप मिटली जातात, म्हणूनच याला लाजाळूचं झाड म्हणतात. लहान मुलांना या झाडाची मोठी गंमत वाटते, कारण ते पानं आपोआप मिटतात आणि ते बघायला खूप छान वाटतं. पण वास्तुशास्त्रानुसार हे झाड प्रचंड ऊर्जा देणारं झाड आहे. तुम्हाला जर तुमच्या गॅलरीत किंवा अंगणात झाड लावायचं असेल ना, तर हे लाजाळूचं झाड नक्की लावा, कारण या झाडाचे अनेक चमत्कारिक फायदे आहे. जसं ला लाजाळूचं झाड नकारात्मक ऊर्जा दूर ठेवतं. जर तुम्ही हे झाड तुमच्या गॅलरीत, अंगणात लावलं तर सगळ्या प्रकारच्या वाईट शक्तींपासून हे झाड तुमचं रक्षण करतं. खास करून हे झाड मुख्य दरवाजाच्या पुढे लावायला सांगितलं जातं, तसं ते शुभ मानलं जातं. जे आपल्यावर जळतात किंवा जे आपल्या आपल्यावर राग मनात ठेवून असतात, त्यांच्या मनात आपल्याबद्दल फार काही चांगल्या भावना नसतात, पण नातेवाईक आहेत, मित्र आहेत म्हणून त्यांना आपल्या घरामध्ये welcome करावं लागतं. अशा सगळ्या वाईट ऊर्जा शक्ती हे झाड आपल्या घरापासून दूर ठेवतं. मुख्य प्रवेशद्वारात लावलं तर प्रवेशद्वारातून प्रवेश करू देत नाही अशी मान्यता आहे. आता ज्या घरात सतत भांडणं होतात किंवा वादविवाद होतात, आई मुलीचं पटत नाही, सासू सुनेचं पटत नाही, वडील मुलाचं पटत नाही आहे, अशा अनेक गोष्टी आहेत, तिथे सुद्धा लाजाळूचं झाड ठेवल्यास वातावरणात शांतता आणि सौम्यता पसरते, असं सुद्धा वास्तुशास्त्र सांगतं. हे झाड पृथ्वी आणि जलतत्वाशी संबंधित आहे, त्यामुळे घरामध्ये ऊर्जेचा समतोल ठेवण्यासाठी आणि घरात मानसिक स्थैर्य वाढवण्यासाठी हे झाड मदत करतं. आता हे झाड कुठं ठेवायला हवं? वास्तुशास्त्रानुसार हे झाड घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा आग्नेय कोपऱ्यात ठेवायला हवं. ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व कोकर कोपरा आणि आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व कोपरा. या दोन्ही दिशांपैकी कुठल्याही बाजूला हे झाड ला ठेवलं तरी ते झाड सर्वोत्तम मानलं जातं. दरवाजाजवळ जर ला लाजाळूचं झाड तुम्ही ठेवत असाल तर बाहेरून येणारी सगळी नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. पण ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा ग्रहांचा या झाडाशी संबंध आहे.
लाजाळूच्या झाडाला दर शनिवारी पाणी घातल्यास आणि काळे तीळ अर्पण केल्यास शनीचा अशुभ प्रभाव असेल किंवा साडेसाती असेल, शनिदशा असेल, या सगळ्यांमध्ये व्यक्तीला हा उपाय मदत करतो. म्हणजे जर तुमची साडेसाती चालू असेल किंवा शनिदशा चालू असेल, शनीचा अशुभ प्रभाव असेल असं तुम्हाला सांगितलंय ज्योतिषांनी, तर तुम्ही लाजाळूच्या झाडाला दर शनिवारी पाणी घाला आणि काळे तीळ अर्पण करा. हा उपाय तुम्हाला तुमच्या त्रासातून मुक्ती देणारा ठरेल. इतकंच नाही तर केतुदशेमुळे मन अशांत होतं, तणावग्रस्त होतं, तेव्हा लाजाळूचं झाड घरात ठेवल्यानं केतू दोषसुद्धा शमतो आणि मन स्थिर होतं असं म्हणतात. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, पूर्वी लाजाळूच्या झाडाच्या बिया दिवाळीला लक्ष्मीपूजेला ठेवल्या जायच्या. पूर्वी पैसा सहज पाहायला मिळायचा नाही, पैसे कॅशमध्ये सहज उपलब्ध नसायचे, त्यामुळे अनेक गोष्टी लक्ष्मीचं प्रतीक म्हणून लक्ष्मीपूजेत वापरल्या जायच्या. जसे जसं की कवड्या आहेत, लक्ष्मीच्या कवड्या ज्यांना म्हटलं जातं, तसंच लाजाळूच्या झाडाच्या बिया या बियासुद्धा लक्ष्मीपूजनात ठेवल्या जायच्या आणि त्या लक्ष्मीपूजन करून झाल्यानंतर मग तिजोरीत ठेवल्या जायच्या. पूर्ण वर्षभर त्या बिया तिजोरीत असायच्या. पुढच्या वर्षी जुन्या बिया काढून पुन्हा दिवाळीत नवीन बिया ठेवून त्यांची पूजा करून पुन्हा त्या तिजोरीत किंवा जिथे कुठे पैसे ठेवतात तिथे ठेवल्या जायच्या. लक्ष्मी प्राप्तीसाठी या उपायाचा लाभ घ्यायचा घ्यावा असं सांगितलं जायचं. आजही अनेक ज्योतिषी हा उपाय करायला सांगतात. तुम्हाला जर तुमच्याकडे लाजाळूचं झाड लावायचं असेल तर ते शुक्रवारी किंवा शनिवारी लावा, त्यामुळे आर्थिक लाभ होतो असंही म्हटलं जातं. आता आरोग्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर लाजाळू ही वनस्पती औषधी आहे. आयुर्वेदात याला लाजाळू वनस्पती म्हणतात. याची मुळं, पानं आणि फुलं सगळंच औषध म्हणून वापरलं जातं. जखमा भरून येण्यासाठी लाजाळूच्या पानांचा रस लावला जातो, त्यामुळे जखमा लवकर भरतात. त्वचा रोगांसाठी सुद्धा लाजाळूचा उपयोग केला जातो. लाजाळूची पानं उकळून त्याचं पाणी अत्यंत उपयुक्त ठरतं. त्वचा रोगांवर, मूत्रविकारांवर सुद्धा लाजाळूचं झाड अत्यंत उपयोगी आहे. पण त्याचा उपयोग कसा करायचा हे तुम्ही आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांना विचारूनच करावा, कारण तुमचा आजार नक्की काय आहे, त्याच्यासाठी किती पानांचा उपयोग व्हायला हवा हे तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायला हवं. मासिक पाळीमध्ये महिलांना जो त्रास असतो त्यासाठी सुद्धा या झाडाची पानं अत्यंत उपयुक्त मानली जातात. तणाव आणि निद्रानाशावर सुद्धा या झाडाचा उपयोग केला जातो. संशोधनानुसार लाजाळूच्या अर्कामध्ये अनेक चांगले गुणधर्म असतात जे आजार दूर ठेवतात. काही काही परंपरांमध्ये लाजाळूच्या झाडाला माता पार्वतीचं प्रतीकसुद्धा मानलं जातं आणि पार्वतीचं प्रतीक बनून तिचं दर्शन घेतलं जातं.
एकंदरीतच काय, लाजाळू वनस्पती पवित्र आहे, सात्विक आहे, सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी ही वनस्पती आहे. लाजाळूचं झाड हे केवळ निसर्गाची करामत नाही, तर सकारात्मक ऊर्जा, मानसिक शांती आणि आरोग्याला लाभ देणारं दैवी झाड आहे. वास्तुशास्त्रानुसार ते घरातील नकारात्मकता शोषून घेतं, ज्योतिषशास्त्रानुसार प्रापग्रह पापग्रहांच्या दोषांपासून मुक्ती देतं आणि आणि आयुर्वेदानुसार शरीर आणि मन दोन्ही आरोग्यदायी ठेवतो. म्हणूनच अंगणात, घराच्या गॅलरीत, गच्चीवर कुठेही जिथे जागा असेल तिथे कुंडीमध्ये एकतरी लाजाळूचं झाड नक्की लाव लावा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.